शहरामध्ये पालिकेकडून आकारली जाणारी पाणीपट्टी सरसकट रद्द करा, अशी मागणी आमदार विजयकुमार देशमुख यांनी लक्षवेधीद्वारे विधानसभेमध्ये केली आहे.
सोलापुरात महानगरपालिकेनं ज्यांच्याकडे नळ कनेक्शन नाहीत त्यांनाही भली मोठी खाजगी पाणीपट्टी आकारण्याचं धोरण स्वीकारलंय. या प्रश्नी पालिकेला आदेश करावेत अशी लक्षवेधी विधानसभेत शहर उत्तरचे आमदार विजय देशमुख यांनी केली.
सोलापूर महानगरपालिका वतीनं जे कर आकारणी केली जाते त्या कर आकारणीमध्ये पाणीपट्टी हा कर सर्वसगट सगळ्याच जनतेला पाणीपट्टी हा खाजगी कर आकारणी केली जाते. अध्यक्ष महोदय, अनेक लोक गोरगरीब ज्यांच्या घरी पाणी खाजगी नळ नाही पण त्यांना पाणीपट्टी मात्र खाजगी भरावं असं नोटीस दिलं गेलेलं आहे. मी आपल्यातर्फे शासनाला पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशन विनंती करतो की जो गोरगरीब आहे ज्यांनी खाजगी नळ घेतलं नाही, पूर्वी त्यांना सार्वजनिक नळपट्टी येत होतं पण त्यांनाही आता खाजगी दिलेलं आहे, ते न परवडण्यासारखं आहे, त्यांना खाजगी न करता सार्वजनिक नळपट्टी द्यावं एवढं तुम्हाला विनंती.
पूर्वी शहरात ज्यांच्याकडे नळ कनेक्शन नाहीत त्यांना सार्वजनिक पाणीपट्टी द्यावी लागत नव्हती. आता सरसकट सर्वांना खाजगी नळ पाणीपट्टी लागू करण्यात आली आहे. ती अन्यायकारक आहे, भरमसाठ आहे, परवडणारी नाही, ही रद्द करावी अशी मागणी त्यांनी केली आहे.